शालेय महाविद्यालयीन विद्यार्थिनी व महिला यांच्या सुरक्षिततेसाठी गृह विभागाकडून विविध उपक्रम राबविले जात असतात. चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी व पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली चोपडा शहरात विविध उपक्रम राबविले जात आहे. त्याची जबाबदारी पोलीस उपनिरीक्षक अनिल भुसारे यांच्यावर सोपविण्यात आली आहे. शहरातील शाळा महाविद्यालयात पिंक बॉक्स संकल्पना राबविली जात आहे. शाळा महाविद्यालयात विद्यार्थिनींच्या प्रसाधनगृहात पिंक बॉक्स लावण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थिनी महिला यांना कोणी त्रास देत असेल त्यांनी बॉक्समध्ये संबंधित मुलगा व व्यक्ती यांच्याबद्दल तक्रार लिहून चिठ्ठी टाकायची अशी सूचना देण्यात येत आहे. पोलीस उपनिरीक्षक अनिल भुसारे हे शहरातील शाळा महाविद्यालयात दामिनी पथक, one one two call, Q R code व पिंक बॉक्स यांचा वापर कसा करावा या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन करीत आहे. यावेळी त्यांच्यासोबत महिला police constable Shubhangi Ingale, Kamlesh Baviskar police constable यांच्यासह विवेकानंद शाळेचे मुख्याध्यापक नरेंद्र भावे व शिक्षकवृंद, विद्यार्थी उपस्थित होते.
ज्युरिडिक्शन आहे पोलीस स्टेशनचं, त्या पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये कुठल्याही ठिकाणावर तुम्ही कॉल केला त्या ठिकाणी आम्हाला तुम्हाला म्हणजे सेवा देणं आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. डायल एकशे बारा तुम्ही ऐकलेलं आहे का? कुठली गोष्ट असू द्या, कुठलाही त्रास होऊ द्या, तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट एकशे बाराला कॉल करायचा आणि तुमची अडचण सांगायची. त्यानंतर क्यू आर कोड तुम्हाला माहिती आहे का? ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणं आहेत, जी जी सार्वजनिक ठिकाणं, उदाहरण घ्या हॉस्पिटल घ्या, शा-, शाळा महाविद्यालय अशा ठिकाणी, बस स्थानक अशा ठिकाणी आम्ही क्यू आर कोड लावलेला आहे. क्यू आर कोड कशासाठी? हे ज्या वेळेस तुम्ही एखाद्या गोष्टीला लाजताय, घाबरताय, एखाद्याबद्दल तक्रार तर तुम्हाला अडचण आहे, म्हणजे त्रास झालेला असतो कोणाकडून तरी, पण तुम्ही सांगू शकत नाही, त्यावेळेस तुम्ही तो क्यू आर कोड तुमच्या अँड्रॉइड मोबाईलला स्कॅन करायचा आहे आणि त्यानंतर एकदम सिंपल पद्धतीने एका फॉर्मॅट येतोय, त्या पद्धतीने तुम्ही तुमचं नाव, गाव सगळं काय टाकायचं आहे, तुम्हाला काय त्रास होतो त्या सगळ्या गोष्टी टाकायच्या आहेत आणि सबमिट करायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीत तो फॉर्म असतोय. क्यू आर कोड, जसं आपण पैशाचा क्यू आर कोड स्कॅन करतोय ना, त्या पद्धतीचा एक क्यू आर कोड मोबाईलमध्ये, प्रत्येक मोबाईलमध्ये असतोय. तर तो क्यू आर कोड स्कॅन करून तुमची काय कंप्लेंट आहे ती त्यात नोंदवायची आहे. खूप सोप्या पद्धती आहे बघा, तुम्हाला पोलीस स्टेशनला यायची काही गरज नाही. आलं का लक्षात? हे झालं क्यू आर कोड. आणि त्यानंतर पिंक बॉक्स, इथं मुली आहेत, मुलींसाठी बघा पिंक बॉक्स.
पिंक बॉक्स ही संकल्पना खूप सुंदर आहे. बघा, तुम्ही न घाबरता न लाजता तुम्हाला वाटतंय तुमची अडचण जी असेल ती त्यावर नोट करून एखाद्या चिठ्ठीवर नोट करून तुम्ही त्या पिंक बॉक्समध्ये टाकू शकताय. अलग लक्षात, कुठली पण अडचण अडचण असू दे, एखादा मुलगा त्रास देत असेल, कुणाकडूनही त्रास होऊ द्या तुम्हाला, तुम्ही ती अडचण त्या चिठ्ठीवर लिहून त्या पिंक बॉक्समध्ये टाकायची आहे. आणि तो पिंक बॉक्स ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी व्हिजिट करू त्यावेळेस आदरणीय सर तसंच आम्ही आमच्या सो- म्हणजे आमच्या समक्ष एक महिला कॉन्स्टेबल असेल, एक तुमची अ, एखादी मॅडम असेल, त्यांच्या समक्ष तो पिंक बॉक्स खोलला जाईल आणि काय तक्रार आहेत ह्या सगळ्या वाचून त्यावरून पुढील उपाययोजना म्हणजे काय करायचं ते त्यावरून ठरवलं जाईल. आलं लक्षात?